घरात लहान मूल असेल तर कधी कोणता हट्ट करेल सांगता येत नाही. आज मुलाने गुलाबजाम खाण्याचा हट्ट धरला. अशा वेळी स्वस्तात मस्त गव्हाच्या पिठाचे अगदी 5 मिनिटात होणारे गुलाबजाम मी केले. तर चला त्यासाठी काय काय साहित्य घेतलं ते बघूया. सगळ्यात आधी घेतलं ते म्हणजे गव्हाचं पीठ. अगदी छोटं बाऊल, तो पण हाफच बाऊल मी गव्हाचं पीठ घेतलं. त्याच्यासोबत मिल्क पावडर समप्रमाणात घेतली, म्हणजे जेवढं आपण गव्हाचं पीठ घेणार त्याच प्रमाणात आपण मिल्क पावडर घ्यायची. एक पूर्ण त्याच्यासोबत एक आपण काचेचा बाऊल तोच मापाचा आहे तेवढं साखर घेतली. त्यानंतर पीठ मळण्यासाठी थोडंसं पाक बनवण्यासाठी मी पाणी घेतलं. त्यानंतर किंचितसा खायचा सोडा आणि किंचितसं मीठ असं प्रमाण घेतलेलं आहे. आणि तळायला तेल आणि पीठ भिजवायला थोडंसं अगदी ते अर्धी वाटी दूध घ्यायचं आहे. तर चला सुरुवात आधी गव्हाचं पीठ हे चाळून घ्यायचं. चाळणीने, बारीक चाळणीने गव्हाचं पीठ हे चाळून घ्यायचं. गव्हाचं पीठ आणि मिल्क पावडर हे सगळं चाळून घेतल्यामुळे अगदी जेव्हा आपण पीठ भिजवतो त्याच्यामध्ये गुठळ्या होत नाहीत आणि प्लस पीठ व्यवस्थित मळून घेतलं तर त्या आपण जे गुलाबजाम बनवणार आहे त्याला चिरा जात नाहीत. मैत्रिणींनो, इथं आपण माझं गव्हाचं पीठ आणि मिल्क पावडर हे चाळून झाली आहे. अगदी किंचितसं मीठ मी चवीपुरतं घालत आहे. गोडाचा पदार्थ आहे, मीठ टाकल्यानंतर चवही खूप छान येते. त्याच्यानंतर अगदी किंचितसं मी त्याच्यामध्ये सोडा घालत आहे. हा सोडा अगदी 2-3 चिमूट टाकायचा आहे. त्याचं प्रमाण जर जास्त झालं तर जे आपण गुलाबजाम बनवणार आहोत ते पाकामध्ये टाकल्यानंतर विरघळण्याची शक्यता असते. इथे जेव्हा आपण 1 वाटी गव्हाचं पीठ घेतो तेव्हा 2 चमचे तूप, साजूक तूप घालायचं. इथं मी अर्धी वाटी पीठ घेतल्यामुळे मी अर्धा चमचा हे तूप घेतलेलं आहे. तूप पूर्ण त्या पिठामध्ये मिक्स करायचं, गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीत. पूर्ण एकजीव झाल्यानंतर पुन्हा एकदा हे पीठ आपण चाळणीने चाळणार आहोत. पीठ चाळल्यामुळे त्याला ते एकत्र मिक्स होतं आणि त्याच्यामध्ये जे गुलाबजाम होतात ते लुसलुशीत, अगदी खव्याचे गुलाबजाम असतात अगदी तसेच दिसतात आणि चवीलाही तसेच लागतात. तर इथं मी चाळणी घेऊन पुन्हा एकदा हे सर्व पीठ जे आपण मिश्रण बनवलेलं आहे ते चाळून घेत आहे. घरात अगदी 10 मिनिटात बनणारा ही receipe आहे. ह्याच्यामध्ये या पिठामध्ये आपण वेलची पावडरही घालू शकता अगदी, पण माझ्या घरात वेलची पावडर आत्ता वेलची शिल्लक नसल्यामुळे मी वेलची पावडर त्यामध्ये घातली नाही. वेलची पावडर जर घातली तर अजूनही चविष्ट आणि खूप छान अशी चविष्ट ती गुलाबजाम होतात. ते पीठ एकसारखं मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये दूध घेतलेलं आहे. हे दूध अगदी रूम टेम्परेचरचं आहे. अगदी छोटी वाटी मी घेतलेली आहे. त्यामध्ये बघत बघत हे पीठ पिठामध्ये बघत बघत आपण हे दूध मिक्स करायचं आहे.
लागेल तसं मी एक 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 चमचा या मिश्रणामध्ये ते दूध घालत होते. गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. एकसारखं हे जे आपण मिश्रण केलेलं आहे ते चांगलं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जे आपण मिश्रण करणार आहोत ती कणिक म्हणजे जे आपण गुलाबजाम करणार आहोत ती कणिक खूप घट्टही मळायची नाही किंवा एकदम सैलही धरायची नाही, अशी मीडियम अशी कणिक मळायची आणि मळून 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 जेवढं आपल्याला शक्य आहे तेवढं तुपाचा हात घेऊन हे पीठ मळून घ्यायचं आहे की जेणेकरून त्यातल्या गुठळ्या फुटतील आणि पीठ एक मऊ केल्यानंतर जे आपण गुलाबजाम बनवणार आहोत तेही खूप सुंदर बनतात. त्यानंतर एक 5 मिनिटासाठी मी हे पीठ भिजण्यासाठी ठेवलं. इथे मी कढई बारीक आचेवरती गॅसवरती ही कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. म्हणजे आपण जे गुलाबजाम करून वळून घेणार आहे ते इथे तळण्यासाठी मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं. बारीक अगदी बारीक मंद आचेवरती हे तेल तापतंय. तोपर्यंत पातेल्यामध्ये एक बाऊल साखर घेतलेली आहे, त्याच्यामध्ये एक बाऊल मी पाणी घेतलेलं आहे आणि ते गॅस पेटवून त्याच्यावरती पाक करण्यासाठी ठेवत आहे. मैत्रिणींनो, इथे पाक गुलाबजामचा खूप घट्ट असा करायचा नाही. साखर त्याच्यामध्ये विरघळली आणि पाक एकजीव झाला की ते आपण गॅस बारीक करून जे आपण गोळे तळणार आहोत ते गोळे तळून त्याच्यामध्ये सोडायचे आहेत. इथे पीठ माझं तोपर्यंत भिजून झालं. अगदी छोटे छोटे गोळे करा, त्याच्यामध्ये खायचा सोडा घातल्यामुळे ते गोळे नंतर पाकामध्ये टाकल्यानंतर फुलतात, फुगतात. त्याच्यामुळे बघा घट्ट चांगलं पीठ होतं ते सैलसर असं मी मळून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर मी बारीक बारीक गोळे करून ते वळून घेतलेले आहेत. इथे तेलही माझं गरम झालं. आता मी ती कढईमध्ये गोळे सोडून गुलाबजाम सोडून ते मंद आचेवरती तळून घेत आहे. इथं कणिक असल्यामुळे पिठाची म्हणजे गव्हाच्या पीठ असल्यामुळे ते खवच लवकर तळले जातात. हे मंद आचेवरती थोडंसं पचायला ह्याला वेळ लागतो. आतपर्यंत हे गोळे तळून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर बघा इथं पाकालाही उकळी फुटलेली आहे. बारीक गॅस करून जे तळलेले गोळे आहेत, गुलाबजाम आहेत, ते मी पाकामध्ये सोडलेले आहेत. 1 ते 3 ते 4 मिनिटांसाठी मी हे जे गुलाबजाम आहे ते पाकामध्ये चांगले शिजू देणार आहेत, मुरू देणार आहेत. मंद गॅसवरती हे गोळे त्या पाकामध्ये शिजून द्यायचे की जेणेकरून ते गुलाबजाममध्ये आतपर्यंत पाक जातो आणि ते लवकर पाक मुरल्यामुळे ते मऊ लुसलुशीत जसे खव्याचे गुलाबजाम होतात अगदी तसेच लागतात. इथे एक कप गॅस बंद करून एक 10 मिनिटासाठी मी हे जे गुलाबजाम आहे ते मुरवायला ठेवले. तर बघा आपले गुलाबजाम रेडी झालेत. खूप छान receipe आहेत, अगदी स्वस्तात मस्त आणि साहित्यही खूप कमी लागतं आणि झटपट होणारी ही receipe आहे. लहान मुलांनाही खूप आवडते, घरातल्या सगळ्यांना ही receipe नक्कीच आवडेल. मैत्रिणी, व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.